अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे 2024मधली ही नवमी आणि अष्टमी. आपल्या कुलदेवीची सेवा नवमी आणि अष्टमीला आवर्जून करायची असते. कुलदेवीची सेवा ह्या घरच्या कुल महिलेने म्हणजे घरच्या जे करता धरता महिला असतात त्यांनी करायची असते. कुलदेवीची सेवा कशी करावी, कुलदेवीची सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणकोणते फायदे होतात हे सगळे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर मग आपल्याला कुलदेवीची सेवा कशी करावी. बघा, कुलदेवीची सेवा करणे खूप महत्त्वाचं आहे आणि सगळ्यांची आपण सेवा करत असतो, पण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. मग आपल्याला खूप काही असे अडथळे येतात. समजा आपल्या लग्न कार्यामध्ये अडथळे येत असेल किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असेल किंवा आपल्याला व्यापारामध्ये अडथळे येत असेल, संकटे येत असेल, कोणतेही कार्य आपण करायला पाहतो ते परतच येत असेल, तर तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवा करायला सुरू करा. कारण का ज्या घरामध्ये कुलदेवीचं योग्य रीती मान सन्मान होत नाही त्या घरामध्ये कधीही कोणतेही कार्य सफल होत नाही. म्हणून जसं आपण दुसऱ्या देवांची सेवा करतो त्याच्यापेक्षा जास्त आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपली कुलदेवी कोणती आहे ते सुद्धा आपलं माहिती असणे तेवढंच महत्त्वाचं आहे. जर आपल्या कुलदेवी माहिती करून त्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं जर झाली योग्य रीतीने तर आपल्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे संकटे येणार नाहीत. बघा, कुलदेवीची सेवा करण्यासाठी काय लागतं, आपली कुलदेवी कोणती आहे ते जाणकाराकडून किंवा तुमच्या वडीलधाऱ्या लोकांकडून समजून घेऊन आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असायलाच हवा. काय होतं बघा, कुलदेवीचं टाक गावाकडे असतं त्यांच्या घरामध्ये आणि काही कामानिमित्त आपण शहरामध्ये येऊन स्थापित झालेलो आहोत. मग आपण काय विचार करतो की आमच्या घरामध्ये टाक कुलदेवीचं आहे, आमचे घरचे लोक करत असतात, मग आपण त्या कुलदेवीचं काही सेवा करत नाही. मग आपण काय करतो, आपण स्थापित दुसरीकडे होतो आणि आजूबाजूचे लोक जे काही पूजा वगैरे करतात त्यांचं पाहून आपण दुसऱ्या देवांची सेवा करत जातो. मग आपल्या कुलदेवीची सेवा राहूनच जाते. मग अशा वेळेस काय होतं, कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडत नाही. मग हळूहळू हळू काय होतं की आपलं सगळे काही दोष लागतात आणि कुलदेवीची आपल्यावर आशीर्वाद नसल्यामुळे आपल्याला कोणतेही कार्य सफल होत नाही.
म्हणून आपण आपल्या कुलदेवी समजा आपण स्थापित झालो तरीही आपल्या घरामध्ये कुलदेवीचं फोटो असायलाच हवा आणि कुलदेवीची आपण सेवा करायला पाहिजे. जसं गावाकडे तुमचे टाक असेल, करत असतील सेवा तुमची सासू सासरे जाऊ दिरा, तरीही पण आपण एकदा चूल अलग झाली तर आपले देवसुद्धा आपल्याला करावेच लागतात. आपण एकाच चुलीवर जर आपण एकाच घरामध्ये राहतो, एकाच चुलीवर आपण अन्न शिजवतो तर ते कुणी घरातले केलं तर ते आपल्याला लागतं, त्यांचं पुण्य आपल्याला लागतं. पण आपली चूल जर अलग झालेली असेल तर आपल्याला आपल्या तेवढंच जसं घरचे लोक करत असतात तशीच सेवा आपल्याला आपल्याकडनं करायलाच पाहिजे, तरच ते कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर होतो. पण काही लोकांचं असं भ्रम असतं की आमची कुलदेवीचं टाक घरी आहे, आमची सासू जावा धीरा करत असतात, मग आम्ही कशाला करायचं, ह्या भावनेने आपण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं खंडित होती आणि आपली योग्य मानसन्मान कुलदेवीचं होत नसल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप काही आळशे अडथळे येतात. म्हणून आपली जर चूल अलग झालं तर आपल्याला कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. तर कुलदेवीची सेवा काय करायचं असतं म्हणजे दर मंगळवारी शुक्रवारी अष्टमीला 2024मधली ही शेवटची अष्टमी आहे 22 तारखेला, 22 नाही सॉरी 23 आणि 24ला अष्टमी आहे, अष्टमी आणि नवमी आहे. तर आपल्याला अष्टमी आणि नवमी, मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा हे महिन्याचे हे 4 दिवस आपल्याला हे 4 वारामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये देवीचं टाक असेल तर देवीच्या टाकावर ते कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करत असताना आपल्याला कुलदेवीचं मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्रानं म्हणून आपल्या पाचही बोटांना कुलदेवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्जन करायचं आहे. आपल्याकडे जर फोटो असेल तर फोटोवरसुद्धा तुम्ही करू शकता किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची वटी भरायची आहे. अष्टमी, मंगळवार, पौर्णिमेला आपल्याला कुलदेवीचं घरच्या घरी कुलदेवीची खण, नारळ आणि वटी भरायची आहे. ते साहित्य आपण घरातल्या घरात भरून ते साहित्य काढून जसेच्या तसं ठेवायचं आहे आणि पुढच्या तिथीवर अजून तेच साहित्य वापरूनसुद्धा आपण वटी भरू शकता. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची उच्च कोटीची सेवा घडण्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करायचा आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा ग्रंथ आहे. जर मनाभावाने आपण दुर्गा सप्तशतीचं दररोज किंवा ह्या तिथीवर पाठ केल्याने आई भगवती प्रसन्न होते आणि आपल्याकडनं आई भगवतीची सेवा घडत असते. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ करण्याचे पण नियम आहेत. महिलांनी दुर्गा सप्तशती पाठ करत असताना साडी घालायची आहे, हातामध्ये काचाचे बांगड्या, कपाळाला हळदी कुंकू आणि बसायला खाली आसन, समोर ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट, पाटावर एक आसन, त्याच्यावरती ग्रंथ, एक दिवा लावून घ्यायचा आहे देवीसमोर आणि आई भगवतीला विनंती करून आपल्या कुलाचा सांभाळ कर आई भगवती म्हणून आपल्याला कुलदेवीचा तो ग्रंथ वाचायला सुरू करायचा आहे. तुम्हाला त्या ग्रंथ वाचण्यापूर्वी अगोदरच्या ज्या सेवा आहेत त्या सगळ्या सेवा करून आपल्याला ग्रंथाला सुरुवात करायची आहे. स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्ण मंत्र, त्याच्यानंतर किलक, आर्गला स्तोत्र, रात्री सुक्त हे सगळे म्हणून मग आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचायला सुरू करायचं आहे. आणि पूर्ण पाठ वाचन झाल्याच्या नंतर शेवटीच्या पानावरती क्षमास्तोत्र आहे, क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे. म्हणजे आपण वाचताना, पूजा करताना काही आपल्याकडनं चुका जर झाली असेल तर आई भगवतीला चुका माफ करा आणि क्षमा करा आणि माझी ही सेवा तुम्ही स्वीकार करून घ्या असं म्हणून ते क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे. ते क्षमा प्रार्थना स्तोत्र आवर्जून म्हणावे. अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचं जरी पाठ केले तर आपल्याला कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडती आणि कुलदेवी आपली प्रसन्न राहते. त्याचबरोबर वर्षातून एकदा जिथं आपलं कुलदेवीचं मूळ पीठ आहे तिथं जाऊन देवीचं मान सन्मान करून वटी भरून आवर्जून यावा. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला आवर्जून जावे. तर ही माहिती कशी वाटली, कुलदेवीची सेवा कशी करावी ह्याच्याविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करून व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि तुमच्या इंस्टाग्राम ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.